गरमागरम वाफळत्या भातावर वाफळती ओल्या बोंबीलची कढी म्हणजे आहा हा, तो आनंद काही वेगळाच असतो. आज मी तुम्हाला बोंबील साफ करण्यापासून ते फोडणीपर्यंत अगदी सविस्तर दाखवणार आहे. नमस्कार, मी अपेक्षा आणि तुमचे आर्वीस किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज मी 2 ओल्या बोंबिलाची झणझणीत अशी कढी बनवणार आहे. इथे आपल्याला कात्रीच्या साहाय्याने डोक्याकडील भाग तसेच पोटाकडील भाग कापायचा आहे. कात्रीने अगदी सहजरित्या बोंबील कापता येतो अशा प्रकारे. त्यानंतर बाजूचे पर असतात ते देखील कापायचे आहेत. आता तुम्ही त्याला काय बोलता ते मला माहीत नाही, तुमच्याकडे वेगळं काहीतरी बोलत असतील. आणि शेपटीकडील भाग देखील कापायचा आहे आणि एका बोंबिलाचे 2 तुकडे करायचे आहेत. आता हे तुकडे आपण स्वच्छ धुवून ठेवू. आता या कढीसाठी लागणारा मसाला पाहूया. इथे मी एक मोठा नारळ घेऊन फोडला, त्यातली एक वाटी खवून घेतली. 2 मोठे पिकलेले अगदी लालबुंद टोमॅटो घेतले आहे. एक छोटा कांदा घेतला आहे. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. एक मोठा चमचा म्हणजे पोहे खायच्या चमच्याने धने घेतले आहेत. 7 ते 8 बेडगी मिरची, 2 तेजा मिरची घेतली आहे. बेडगी मिरचीने कढीला किंवा साराला खूप छान रंग येतो आणि चव देखील जबरदस्त येते. तेजा मिरची म्हणजे ती खूप तिखट असते. आपल्या कढीला तिखटपणा येण्यासाठी ही मिरची टाकायची, पण 2 ते 3च मिरच्या घ्यायच्या आहेत, कारण त्या खूप तिखट असतात. आता आपल्याला हे सर्व जिन्नस मिक्स करून मिक्सरच्या भांड्यात थोडं थोडं जिन्नस घेऊन आणि थोडं थोडं पाणी टाकून छान मऊसूद पेस्ट तयार करून घ्यायची आहे. अशा प्रकारे पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आज आपण मातीच्या भांड्यामध्ये बोंबिलाची कढी बनवणार आहोत. गॅसवर भांडे ठेवून चमचे तेल टाकूया. तेल अशा प्रकारे पसरवून घेऊया. तेल चांगले गरम झाल्यावर मेथीदाणे टाकूया. मेथीदाणे टाकल्यामुळे आपल्या कढीला अजून 2 पटीने जास्त चव येते. आता आपण कढीसाठी वाटण तयार केले होते ते टाकूया. हे वाटण तेलामध्ये आपण एकदा ढवळून घेऊया. आता यामध्ये आपण अर्धा चमचा काश्मीरी चिली पावडर, अर्धा चमचा हळद पावडर टाकून परतूया. ते मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपण गरम केलेले पाणी टाकणार आहोत. गरम पाण्यामुळे कढीचा रंग बदलत नाही आणि आपल्याला जेवढी कढी पातळ करायची असेल तेवढंच पाणी टाकावे, जास्तही टाकू नये, नाहीतर मग अगदी पानचट होईल कढी.
आवश्यक असेल तेवढेच पाणी टाका. कोकमं आमच्या गावचे आहेत, ती खूप जास्त आंबट आहेत, त्यामुळे मी कमी घेतली आहे. तुमच्या जवळचे कोकम जास्त आंबट नसेल तर तुम्ही जास्त टाकू शकता. चवीपुरतं मीठ हे ढवळून घेऊया. आता आपण झाकण ठेवून छान उकळी काढून घेऊया. आपल्या कढीला पहा, छान अगदी उकळी आली आहे. उकळी आल्यावर आपण यामध्ये बोंबील सोडणार आहोत. उकळत्या कढीमध्ये 2 ते 3 मिनिटांमध्ये बोंबील शिजतात, त्यामुळे बोंबील हा खूप नाजूक असतो. तो सर्वात शेवटी म्हणजे आपल्याला गॅस बंद करायचा असतो त्यावेळी 2-3 मिनिटं अगोदर कढीमध्ये सोडायचा, नाहीतर जर आपण अगोदरच टाकला आपल्या कढीमध्ये आपल्याला बोंबील शोधत राहावं लागेल. एकदा मच्छी कढीमध्ये सोडली तर ती कढी ढवळायची देखील नाही, जास्त ढवळण्याने देखील मच्छीचा चुरा होऊ शकतो. आता सर्वात शेवटी आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. इथे आपली मस्त अशी झणझणीत ओल्या बोंबिलाची कढी तयार आहे. चवीला अप्रतिम लागते. तुम्ही देखील करून पहा आणि मस्त मस्त गरमागरम भाताबरोबर वाढा. चला तर मग आजची recipe तुम्हाला आवडली की नाही हे मला कमेंट्समध्ये सांगा. आवडली असल्यास जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा नवीन recipe अपलोड करते त्या तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील. धन्यवाद.